एक्झिट पोलचे निकाल काहीही असू द्यात, एक्झिट पोलचा अंदाज काहीही असू द्यात, मी अठरा नोव्हेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. हे वाक्य आहे आर जे डीचे प्रमुख आणि महागठबंधनचे बिहार विधानसभा निवडणुकीचे मुख्यमंत्री पदाचे चेहरे tejashwi yadav यांचं. ज्या tejashwi yadav यांना आपण मुख्यमंत्री बनणार याचा विश्वास होता, त्या tejashwi yadav यांचं विमान जे आहे ते अक्षरशः भुईसपाट झालेलं आहे. या भुईसपाट होण्यामागे नक्की कारणं काय आहेत? या tejashwi yadav यांच्या परफॉर्मन्समध्ये काँग्रेसनं कितपत खोडा घातलेला आहे आणि या पुढच्या काळात tejashwi yadav यांचं विमान पुन्हा उड्डाण करणार की नाही याचा शोध आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअपवर तुमचं खूप खूप स्वागत. बिहार विधानसभेचा निकाल जो आहे अतिशय अनपेक्षित लागलेला आहे. अनेकांना असं वाटत होतं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये की काटेकी टक्कर होईल. tejashwi yadav हे जे ज्यांचं मुख्यमंत्रीपद गेल्या निवडणुकीमध्ये फक्त बारा हजार मतांनी फसलेलं होतं, कारण एन डी ए आणि महागठबंधन यांच्या एकूण मतांच्या टोटल आकडेवारीमध्ये फक्त बारा हजार मतांचाच फरक होता. पण या बारा हजार मतांच्या फरकामुळं आर जे डीला मोठा पराभव सहन करावा लागला लागलेला होता. त्यामुळं tejashwi yadav हे या या निवडणुकीमध्ये फार विश्वासानं सामोरे गेलेले होते. त्यात राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यानं वोट चोरीचा मुद्दा या निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उघड केलेला होता, त्यावरून रणकंदन माजवलेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये दोनशे बेचाळीस पैकी आर जे डीला चाळीस देखील जागा मिळू शकत नाहीत अशी दयनीय अवस्था झालेली आहे. याचं हे नक्की का घडलं याची महत्त्वाची जी पाच कारणं आहेत ती पाच कारणं मी तुमच्यासमोर घेऊन येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण, जंगल राज ही जी प्रतिमा लालू प्रसाद यादव यांची आहे, जी आर जे डीची आहे, त्या प्रतिमेतनं tejashwi yadav बाहेर पडू शकलेले नाही आहेत. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या कालावधीमध्ये लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या पत्नी राबडी देवी हे दोघेही बिहारचे मुख्यमंत्री होते. या कालावधीमध्ये भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं निघाली, कायदा व सुव्यवस्थेबद्दल भरपूर टीका झाली, खुद्द लालू प्रसाद यादव यांना तुरुंगामध्ये जावं लागलं आणि त्या काळामधलं जे बिहारचं प्रशासन ज्या पद्धतीनं कोलमडलेलं होतं त्याचं वर्णन लोक आजही जंगलराज म्हणूनच करतात आणि हाच मुद्दा tejashwi yadav यांना अजूनही हानी देणारा ठरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असू द्यात किंवा नितीश कुमार असू द्यात, या सर्वांनीच प्रत्येक प्रचार सभेमध्ये जंगलराज हाच मुद्दा महत्त्वाचा केलेला होता आणि त्याचाच मोठा फटका हा tejashwi yadav यांना सहन करावा लागलेला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण, एम वाय समीकरण फिसकटले. एम वाय समीकरण काय आहे? मुस्लिम आणि यादव. मुस्लिम आणि यादव यांचं जर एक एकत्रित मतदान जर पाहिलं तर ते जवळपास पंचवीस टक्क्यांच्या आसपास बिहारमध्ये जातं आणि हाच मोठा जनाधार हा आर जे डीच्या पाठीमागे आहे आणि लालू प्रसाद यादव यांच्या काळापासूनचा आहे. मात्र हे समीकरण देखील या निवडणुकीमध्ये चाललेलं दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की जे दहा हजार रुपये महिलांचा महिलांच्या खात्यामध्ये देण्यात आलेले होते, त्या दहा हजार रुपयांमुळे देखील मुस्लिम महिला महिला असू द्यात किंवा अगदी यादव महिला असू द्यात, त्यांनी आपला पारंपरिक पक्ष सोडला आणि एन डी एच्या बाजूनं मतदान करणं पसंत केलं असं यातनं दिसून येत आहे. tejashwi yadav जे गेल्या वेळेस जी मतांची टक्केवारी होती जवळपास चौतीस पस्तीस टक्के मतं त्यांना मिळालेली होती, मात्र ही मतांची टक्केवारी त्यांची या यावेळेस पंचवीस टक्क्यांपेक्षा देखील खाली आलेली आहे. बिहारमध्ये यंदा उच्चांकी मतदान झालेलं होतं आणि हे उच्चांकी मतदान अनेकदा ते सत्ता बदलासाठी असतं किंवा जो सत्ताधारी पक्ष आहे त्याला धडा शिकवण्यासाठी असतं. पण यावेळेस या विक्रमी मतदानाचा फायदा हा tejashwi yadav यांना करून घेता आला नाही, ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे, काँग्रेसचं काँग्रेस हा जो पक्ष आहे हा आर जे डीसाठी लोढणं झालेला आहे का? कारण त्याचं तसंच आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं जागा वाटपामध्ये इतका विलंब लावला की आर जे डीचे नेते आणि कार्यकर्ते वैतागलेले होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की tejashwi yadav हे बिनदिक्कतपणे खरं तर महागठबंधनचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा होते, मात्र हा चेहरा आहे हे जाहीर करण्यासाठी देखील काँग्रेसनं प्रचंड विलंब केला. आता ज्या वोट चोरीच्या मुद्द्यांवरून राहुल गांधी यांनी रान पेटवायचा प्रयत्न केलेला होता, तो मुद्दा उपस्थित केल्यानंतर खरं तर बिहारच्या इलेक्शनमध्ये रंगत आलेली होती. मात्र तो मुद्दा उपस्थित केला आणि राहुल गांधी हे परदेशामध्ये गेले. म्हणजे ऐन निवडणुकीच्या रणनीतीच्या वेळेमध्ये प्रचार मोहिमेचं नियोजन करण्याच्या वेळेस राहुल गांधी हे परदेशामध्ये होते. निवडणूक बिहारची जाहीर झाली तरी राहुल गांधी हे भारतात परत आलेले नव्हते. इतकं म्हणजे काय शिथिलपणा हा काँग्रेसमध्ये होता आणि त्याचा देखील फटका हा आर जे डीला बसला असं बोललं जात आहे. काँग्रेसनं हट्टानं शहात्तर जागा मागून घेतलेल्या होत्या, मात्र त्यांचा देखील परफॉर्मन्स हा अतिशय वाईट राहिलेला आहे. त्यांना दोन आकडी देखील संख्या या निवडणुकीमध्ये गाठता आलेली नाही. काँग्रेसला म्हणावा असा त्यांचा त्यांची वोट बँक या बिहारमध्ये नाही आणि काँग्रेसचं ओढणं जे आर जे डीला सहन करावं लागलेलं आहे त्याचा देखील मोठा वाटा त्यांच्या पराभवामध्ये आहे. चौथं नंतरचं महत्त्वाचं जे कारण आहे, ज्या घोषणा किंवा जी जी आश्वासनं tejashwi yadav यांनी निवडणुकीमध्ये दिलेली होती त्याच्यावरती जनतेचा विश्वास बसलेला नाव बसलेला दिसून आला नाही. त्यांनी काय आश्वासन दिलेलं होतं की कुटुंब ज्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी नाही त्या कुटुंबातील प्रत्येक एका व्यक्तीला सरकारी नोकरी देणार.
आता हे जे आश्वासन होतं ते आश्वासन आपण कसं पूर्ण करणार, त्या आश्वासनाची सत्तेवर आल्यानंतर त्याची अंमलबजावणी कशी करणार, याचं समर्पक उत्तर हे tejashwi yadav देऊ शकले नाहीत. त्यामुळे त्यांचा हा जो दावा होता त्या दाव्यावर देखील जनतेचा विश्वास बसला नाही. जे हे जर त्यांना सत्तेत आणायचं असतं तर तब्बल तीन कोटी सरकारी नोकऱ्या त्यांना द्याव्या लागल्या असत्या आणि या तीन कोटी सरकारी नोकऱ्या बिहारची आत्ताची तिजोरी, सरकारी तिजोरी जरी खाली केली असती तरी ते शक्य झालं नसतं. आणि हे कसं करणार, त्या पाठीमागचं लॉजिक काय, त्या पाठीमागचं अर्थशास्त्र काय, याबद्दल tejashwi yadav यांना वारंवार प्रश्न विचारले गेले, मात्र ते त्याचं समर-, समर्पक असं उत्तर देऊ शकले नाहीत. त्यामुळं मग आत्ता जे दहा हजार रुपये रा-, आत्ताचं नितीश कुमार देत आहे, जे आत्ता एक दोन लाख नोकऱ्यांचं आश्वासन देत आहे, त्याच्यावरती जनतेनं विश्वास ठेवला. आणखीन एक tejashwi yadav यांनी घोषणा केलेली होती, नितीश कुमार सरकारनं महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये ऑलरेडी दिलेले होते. tejashwi yadav यांना असं सांगितलं होतं की मी जर सत्तेवर आलो तर या महिलांना मी तीस हजार रुपये देईल आणि हे देखील त्यांचं आश्वासन, अ, जनतेला आवडलं नाही किंवा ते भुरळ घालू शकलं नाही. आणि यामुळे देखील मला वाटतं, अ, आर जे डीवरती लोकांचा विश्वास बसलेला नाही. महत्त्वाची आणखीन एक गोष्ट आहे, जे ज्या एम आय एममुळे गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना मोठा फटका बसला, त्या एम आय एमचा देखील मुस्लिम बहुल अशा एरियामध्ये आर जे डीला फटका बसला असं दिसून येत आहे. एम आय एमचे जवळपास पाच आमदार निवडून आल्यामध्ये जमा आहेत. म्हणजे जो सीमांचलचा भाग आहे बिहारचा, ज्या ठिकाणी मुस्लिम वोटिंग हे, अ, तीस पस्तीस टक्क्यांच्या आसपास आहे, त्या ठिकाणी एम आय एम आपला दर दबदबा कायम ठेवल्याचं दिसून आलेलं आहे. आणि त्यामुळे देखील आर जे डीला म्हणावं असं यश तर लांबच, पण लाज राखेल इतक्या देखील जागा मिळू शकलेल्या नाहीत, हे त्या पक्षाचं दुर्दैव आहे. अर्थात tejashwi yadav वय त्यांच्या बाजूने आहे. tejashwi यादवांना आपण काय म्हणू, लंबी रेस का घोडा असं देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण या निवडणुकीमध्ये त्यांनी जोरदार प्रयत्न केलेले होते. अ, या निवडणुकीत आणखीन एक वैशिष्ट्य असं होतं की सर्वाधिक विमान प्रवास जर कोणी केला तर तो, तो tejashwi yadav यांनी केलेला होता. आणि त्यांनी पारंपरिक पेहराव देखील बदललेला होता. पायजामा कुर्ता हे घालण्याऐवजी tejashwi yadav हे प्रत्येक प्रचार सभेमध्ये हे टी शर्टवरती दिसलेले होते. त्यांना दा-, दाखवून द्यायचं होतं की मी तरुणांशी जोडलेला गेलेलो आहे. तरुणांना, अ, तरुणांवरती प्रभाव टाकण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि सरकारी नोकऱ्यांच्या आश्वासनामुळं हे तरुण आर जे डीकडे आकर्षित होतील असा त्यांचा भ्रम होता. त्या भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे हे या निकालावरनं दिसून येत आहे. त्यामुळं पुढची पाच वर्ष तरी विरोधी पक्ष म्हणूनच आर जे डीला बिहारमध्ये वावरावं लागेल. आणि जर बिहारमध्ये, अ, एकूण जागांच्या दहा टक्के जर जागा एखाद्या पक्षाला मिळू शकल्या नाही तर त्याला विरोधी पक्षनेता होईल की नाही असं नियम आहे की नाही मला माहीत नाहीये, पण ते सुद्धा आर जे डीला मि-, मिळताना दिसत नाहीये, ही मात्र शोकांतिका आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.